नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्यांची एकच कंप्लेन आहे, हा भाग आणि हा भाग हा जास्त वाढलेला असतो, पोटाचा आणि कमरेचा भाग जास्त वाढलेला असतो. तर तो घेर कमी करण्यासाठी आपण एकदम सोपे आणि सहज आपल्याला प्रत्येकीला करता येणारे, कोणत्याही वयात आपल्याला हे योगासने करता येतात ते आपण आज पाहणार आहोत. कितीही त्रास होत असेल तरी हा त्रास हळूहळू कमी होत जातो. ह्यासाठी करायचं काय आहे तर रोज आपण सातत्य ठेवून व्यायाम करायचा आहे. तर
जाग येता पहिल्या प्रहरी हळुवार डोळे उघडावे, मग पाहून हाताकडे कुलदेवतेला स्मरावे. अंथरुणातून उठता क्षणी धरतीला नमावे, ध्यानस्थ होऊन भगवंताला आठवावे. सर्व आन्हिके झाल्यावर देवाचरणी बसावे, काही न मागता त्याला सर्व काही अर्पावे. घरातून निघताना आई वडिलांना नमावे, येतो असा निरोप घेऊन मगच घर सोडावे. क्षणभर दाराबाहेर थांबून वास्तूला स्मरावे, समाधानाचे भाव आणून मगच मार्गस्थ व्हावे. चेहऱ्यावर स्मित हास्य नेहमी बाळगून वा चालावे, येणाऱ्या जाणाऱ्याकडे आनंदाने पहावे. जगात खूप भांडण तंटे, आपण शांत राहावे. सतत तोंडात मध आणि मस्तकी बर्फ धरावे. जीवन हे मर्त्य आहे हे नेहमी लक्षात असावे. प्रत्येक क्षण हेच जीवन हेच मनी ठसवावे. सतत ध्यानी धरावे, सत्याने वागून नेहमी जीवन आपुले जगावे. देव तुमचं भलं करो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, प्रत्येक ठिकाणी आपण पुरुषांबरोबर काकणभर पुढे आहोत आणि असायलाच पाहिजे. घरी आणि घराबाहेर कर्तृत्व आपण गाजवीत असतो. दुहेरी जबाबदारी सांभाळताना ताणतणाव निर्माण होतच असतो. त्याचबरोबर काही नैसर्गिक जबाबदाऱ्याही आपल्याला पार पाडाव्या लागतात. मातृत्वाची जबाबदारी तर फार महत्वाची असते. होय मैत्रिणींनो, प्रेग्नन्सीच्या वेळेमध्ये आपल्याला yoga करणं गरजेचं असतं. त्याने आपलं बाळ सुद्धा हेल्दी आणि स्ट्रॉंग बनत असतं. सर्वसामान्यांसाठी yoga खूप महत्वाचा आहे. बिझी शेड्यूल असला तर तर आवश्यकच आहे. होय मैत्रिणींनो, पिरियडमध्ये आपण तीन चार देव दिवस विश्रांती करू शकतो, पण बाकीच्या काळामध्ये आपल्याला yoga खूप महत्वाचा आहे. इथे पहा, माझे चिलेपिले किती छान yoga करत आहे. ते दीदी ट्रेनिंग देत आहे छोट्या दादाला आणि दादा पण पहा किती छान अनुकरण असं करत आहे. मैत्रिणींनो, yoga खूप महत्वाचा आहे. yoga करताना शक्यतो आपण सकाळीच करायला पाहिजे. ब्रह्ममुहूर्तावर जर आपण केलं तर जास्तीत जास्त फायदा आपल्याला मिळत असतो. हे पहा, माझी दीदी वयाच्या नवव्या वर्षीच किती छान करत आहे. तसं पाहिलं तर तिला वेळ भेटत नाही, सकाळी लवकर स्कूल असते आणि सकाळीच yoga करणं हा उत्तम असतो. जर तुम्हाला सकाळी वेळ भेटत नसेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. फक्त चार पाच तास पहिले जेवण केलेले असावे आणि पोट थोडंसं हलकं असायला पाहिजे.
मैत्रिणींनो, yoga करताना घाई अजिबातच करायची नाही. इथे मी व्हिडिओ फास्ट केला आहे म्हणून असं वाटत आहे, पण रिअलमध्ये जवळपास मी एक ते दीड तास yoga केलेला आहे. मैत्रिणींनो, yoga करणं खूप महत्वाचं आहे, कारण योगाने आपल्याला टेन्शन कमी होतं, आपल्याला जे राग येतो ते सुद्धा कमी होतं आणि बऱ्याच गोष्टींचा फायदा आपल्याला होतो, आपण निरोगी राहतो. yoga करताना आपण एकदम व्यवस्थित आणि शांत पद्धतीने yoga करायला पाहिजे. इथे yoga करून झाल्याच्या नंतर मी मूग आणि मटकी दोन्ही भिजवली होती, तर मूग मुगाचे मी चिले बनवले. हे पहा किती छान झालं आहे ते. पहिले बनवून मी मुलांना दिले आणि नंतर माझ्यासाठी बनवून घेतलं. yoga केल्याच्या नंतर हेल्दी पौष्टिक असा आहार सुद्धा आपल्याला घेणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये मी भरपूर सॅलड असे टाकले आहे, जेणे की अजून टेस्ट येईल. आणि असं तर आपण खात नाही, आपण प्रत्येक वेळेस घरच्यांना सगळ्यांना महत्व देतो आणि आपण स्वतःला मागे ठेवतो आणि इथेच आपण चूक करतो. तर तुम्ही yoga करता का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशाचा पाहायला आवडेल हे सुद्धा मला नक्की सांगा. मैत्रिणींनो, करा योग, रहा निरोग, कारण आपलं शरीर हीच आपली संपत्ती आहे. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. काम तर काय हे कायम असणारच आहे, पण आपण असणं खूप महत्वाचं आहे. चला भेटूया नंतर अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.